निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
वापर करताय आणि त्या ठिकाणी आंदोलनकर्त्याचा आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सरकार करतंय. आमची काय मागणी आहे की पेट्रोल डिझेलवर जो कर आकारला गेला आहे, जे पे कंपन्या सहा आणि बारा रुपये प्रति लिटर त्या ठिकाणी कमिशन कमवतात, सर्वसामान्यच्या खिशावर दरोडा टाकून हा जो काय लूट करायचा प्रकार आहे हा थांबवावा. यासाठी जर आंदोलनाला एवढ्या मोठ्या प्रमाणात याच्यात गळत गळचिपी होत असेल आणि गळदाबी होत असेल तर मला वाटतं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाप्रमाणे हा देश चालू दिला जात नाही.
तर आपण पाहिलं की मेहबूब शेख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील पोलीस जे आहेत त्या ठिकाणी ताब्यात
पुलिस को आगे करती है. पेट्रोल डिझेल दरवाढ करणाऱ्या केंद्र सरकारचा
महबूब शेख संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. महबूब शेख आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी कांग्रेस
सरकार हमसे डरती है,
पुलिस आगे करती है,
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 सरकार हमसे डरती है. महागाई वाढवणाऱ्या केंद्र सरकारचा, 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 महागाई वाढवणाऱ्या केंद्र सरकारचा. वारे मोदी तेरा खेल.
त्याला चालत घेऊन जा दोन जण तिकडे.
महागाई वाढवणाऱ्या केंद्र सरकारचं करायचं काय?
पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि पोलिसां पोलिसांकडनं हे आंदोलन जे आहे ते अडवलं अडवण्यात आलेली असल्याचं पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्रामध्ये हे अन्याय राष्ट्रवादी युवक
मोदी सरकार चोर है, मोदी सरकार चोर है, मोदी सरकार चोर है, मोदी सरकार चोर है,
मोदी सरकार चोर आहे. यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. या राज्यात, या देशामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्रात या ठिकाणी
अरे गली गली में चोर है, अरे गली गली में चोर है. अरे मोदी तेरा खेल, वारे मोदी तेरा खेल. महागाई वाढवणाऱ्या सरकारचं करायचं काय? महागाई वाढवणाऱ्या सरकारचं करायचं काय? वारे मोदी तेरा खेल, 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 वारे मोदी तेरा खेल. पेट्रोल डिझेल दरवाढ करणाऱ्या केंद्र सरकारचं करायचं काय? पेट्रोल डिझेल दरवाढ करणाऱ्या केंद्र सरकारचं करायचं काय? वारे मोदी तेरा खेल, वारे मोदी तेरा खेल.
मोदी सरकार चोर है,
लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
सरकार करतंय. आज सामान्यांच्या युवकाच्या मागे सामान्याच्या त्या ठिकाणी मागणी मांडायला गेल्यावर पोलिसाच्या मार्फत त्या ठिकाणी युवकाला अडवण्याचं काम, त्या ठिकाणी लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सरकार सातत्यानं करतंय.
अरे अन्याय हम नहीं सहेंगे,
म्हणजे युवकांनी रस्त्यावर आलं नाही पाहिजे, ह्यांच्या विरोधात बोललं नाही पाहिजे. आज ही महागाईच्या माध्यमातून लूट करतायत, ही लूट जर शांतपणे तुम्ही सहन केली तर आम्ही काही बोलणार नाही, पण तुम्ही रस्त्यावर आला तर आम्ही तुमचा गळा त्या ठिकाणी दाबू. आम्ही पोलिसाच्या मार्फत तुम्हाला आंदोलन करू देणार नाही, हे आज आपण या ठिकाणी बघतोय.
परंतु आता आंदोलनाची परवानगी तुमच्याकडे होती का? आणि का
राज्यभर आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे आणि राज्यभर आम्ही आंदोलन करतोय आणि लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करतोय आणि आम्ही कालच सोशल मीडियावर हे आंदोलन राज्यभरासाठी त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे.
अरे सरकार हमसे डरती है,
याच्यानंतर आम्ही या सरकारमधल्या मंत्र्याला फिरू देणार नाही. जर ह्यांनी महागाई कमी केली नाही आणि युवकाच्या रोजगारासाठी भरती केली नाही तर आम्ही या सरकारच्या मधल्या मंत्र्याला फिरू देणार नाही. नंतरचे आंदोलन ह्या मंत्र्याच्या घरासमोर आम्ही त्या ठिकाणी करू.
मोदी सरकार चोर
आज ह्या खरं तर हा मोठा प्रश्न आहे. एकीकडे लाडक्या बहिणीच्या नावानं सरकारमध्ये यायचं आणि दुसरीकडे तीच लाडकी बहीण आता दोडकी बहीण करायचं, हे तुझ्या भावाची वागणूक त्या ठिकाणी दिली. आणि एक आता प्रश्न निर्माण व्हायला लागला की यांचे जे भांडणं आहेत श्रेयवादाचे, एकनाथ शिंदेच्या बहिणी असल्यामुळं देवेंद्र फडणवीस त्यांना सावत्र भावासारखी वागणूक देत आहेत का, हा देखील प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडला आहे.
खरं तर आपण पाहिलं.
अरे सरकार.